हे सगळ्यांनी बघितलेलं आहे की गेल्या दहा वर्षामध्येच जेवढा काळ आमचं पहिलं युतीचं सरकार होतं दुसरं युतीचं सरकार आणि आता तिसऱ्या युतीचं सरकार या काळातच <laughs> मराठा समाजाला न्याय मिळालेला आहे इथं कुठल्याही काळात मराठा समाजाला न्याय मिळालेला नाही आरक्षण देण्याचं कामही आम्ही केलं आहे सारथीचं कामही आम्ही केलेलं आहे अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचं कामही आम्हीच त्या ठिकाणी करून उद्योजक तयार केलेले आहेत आणि त्यासोबत पंजाबराव देशमुख निर्वाह भत्ता भत्तासाठी आम्हीच सुरू केलेलं आहे परदेशी विद्यार्थ्यांना पाठवणं देखील आम्ही सुरू केलेलं आहे की या सगळ्या गोष्टी शिक्षणाच्या असतील किंवा वेगवेगळ्या असतील रोजगाराच्या या सगळ्या आमच्या सरकारने त्या ठिकाणी केलेल्या त्यामुळे मराठा समाजाबद्दल आम्ही सकारात्मकच आहोत कुठल्याही प्रकारे मराठा समाजाच्या संदर्भात आमच्या मनात काही शंका नाहीये या समाजाच्या पाठीशी आम्ही आहोत पण त्याचवेळी काही लोक जाणीवपूर्वक हा प्रयत्न करतायत की हे कसं एस्कलेट झालं पाहिजे असे दोन समाज एकमेकांसमोर आले पाहिजेत कसं ओबीसी आणि मराठा असं भांडण लागलं पाहिजे काही लोकांचे स्टेटमेंट सकाळी बघितले मी त्यांचे प्रयत्न करत माझ्या लक्षात येतात पण त्यांना मी सांगतो अशा प्रकारे आंदोलनावर पोळी भाजण्याचा प्रयत्न करू नका तुमचं तोंड भागे, हे मला त्यांना सांगायचं आहे